हाय माझी यूट्यूब फॅमिली, आज मी तुमच्या संगती एक साऊथ इंडियनचा भन्नाट असा नाश्ता रेसिपी शेअर करत आहे. ते म्हणजे आहे मेंदू वडे आणि सांबार. वडे असे बनतील तुमचे की वरतून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट आणि एकदम फ्लफी बनतील आणि सांबारही मस्त टेस्टी बनेल. ज्यांना वडे टाकताना वडे टाकता येत नाही, ज्यांना वड्यांचे शेप बरोबर बनवायला येत नाही, त्यांच्यासाठी पण मी ट्रिक सांगणार आहे. चला तर मग आपण आपली रेसिपी बघायला सुरुवात करूया. सांबारसाठी एक वाटी मी तुरीची डाळ घेतलेली आहे. प्रथम आपण डाळ शिजायला घालूया आपली. आपण डाळ चांगली व्यवस्थित धुवून घेऊया. डाळ मी धुवून घेतलेली आहे. याच्यामध्ये मी आता 2 टोमॅटो कापलेत, टाकलेत आणि कांदा आणि मिरच्या त्याही टाकते मी. आणि मी एक दुधी टाकलेला आहे. तुम्हाला जे आवडतील त्या भाज्या टाका तुम्ही. माझ्याकडे दुधी होता म्हणून मी तो दुधी टाकलेला आहे 1 कप. आणि थोडंसं हिंग आणि हळद, 1 चमच हळद, पाऊण चमच हिंग आणि अर्धा चमच मीठ, हे सर्व टाकून मी त्याच्यामध्ये आता 2 ग्लास पाणी टाकते. हे बघा, व्यवस्थित मिक्स केलं.
चमच दे. शिट्ट्या काढून घ्यायच्या.
आता ह्याच्या आपण 2 ते 3 शिट्ट्या काढून घेऊया. हे बघा, 2-3 शिट्ट्या झालेल्या आहेत, शिजलेली आहे आपली डाळीला मी थोडंसं ढवळून घेते. बघा, मस्त आपली डाळ शिजलेली आहे. चला आता आपण सांबार बनवण्यासाठी मी 2 पळ्या तेल गरम केलेलं आहे. त्याच्यामध्ये मी 2 पळ्या तेल गरम करून घेते. त्याच्यामध्ये मी मेथीदाणे टाकते अर्धा चम्मच. आता मी त्याच्यामध्ये थोडा कढीपत्ता टाकते आणि 2 लाल लाल मिरच्या टाकल्यात, 1 चम्मच राई टाकली आणि अर्धा चम्मच मी हिंग टाकलेला आहे. आता याच्यामध्ये मी कांदा आणि मिरची हे उभे काप करून घेतलेले ते टाकलेले आहेत. आणि आता आपण हे व्यवस्थित परतून घेऊया. हे व्यवस्थित परतत आले की त्याच्यामध्ये आपण आपल्या शेवग्याच्या शेंगा टाकूया, त्या पण त्याच्यात परतून घेऊया. आता याच्यामध्ये मी धने पावडर टाकते 1 चम्मच, 1 चम्मच लाल तिखट टाकते, काश्मीरी लाल तिखट आहे, ते व्यवस्थित आपण परतून घेऊया. झाले आपली फोडणी तयार आहे. आता आपण ह्याच्यामध्ये आपली शिजवलेली डाळ टाकून घेऊया.
आता सांबार मसाला टाकणार.
आता डाळ टाकून त्याला जर व्यवस्थित ढवळून घेऊया व्यवस्थित. हे बघा, व्यवस्थित मिक्स करूया त्याला.
आता तुम्हाला कसं सांबार आवडत असेल, घट्ट पातळ, त्याप्रमाणे तुम्ही त्याच्यामध्ये पाणी टाका. हे मी सांबार मसाला टाकलेला आहे 1 चम्मच आणि हे चिंचेचं पाणी आहे तेही मी टाकते आणि 1 चम्मच मी याच्यात गूळ टाकणार आहे. हे गूळ पावडर आहे ती टाकली मी आणि अर्धा चम्मच मी अजून मीठ टाकलेलं आहे. मला मीठ थोडं कमी वाटलं. आता तुम्हाला जसं घट्ट पातळ सांबार आवडत असेल तसं बनवा तुम्ही. आमच्या घरात थोडा घट्ट सांबार आवडतो सगळ्यांना, म्हणून मी थोडा घट्ट केलेला आहे. हे बघा, तुम्हाला अजून पातळ हवं असेल तुम्ही अजून पातळ करू शकता. सांबारला आपल्या उकळी आलेली आहे मस्तपैकी. पाव किलो उडदाची डाळ घेते. पाव किलो उडदाची डाळ मी रात्रभर भिजत घातली होती. तुम्हाला रात्रभर भिजत घालायची नसेल तर तुम्ही 1-2 तासही भिजायला घालू शकता. रात्रभर भिजत घातली तर अजून छान वडे होतात. डाळीतलं पाणी नाही घ्यायचं आपल्याला, डाळ सुकी घ्यायची आणि थोडंसं पाणी घ्यायचं त्याच्यामध्ये आणि वाटून घ्यायची. पाणी शक्यतो तुम्ही थंड पाणी वापरा, कारण की ग्राइंडरमध्ये ग्राइंड केली की ते डाळ गरम होते, मग ते आपले फ्लफी होत नाही ते बॅटर आणि आपले वडे मग फुगत नाहीत, म्हणून जास्त शक्यतो थंड पाणी वापरायचं. हे बघा, मी सर्व डाळ वाटून घेतलेली आहे. असं टेक्स्चर आलं पाहिजे ना आपल्या डाळीला. त्याच्यामध्ये आता मी अर्धा चमच मीठ टाकलेलं आहे. 10-12 कढीपत्त्याची पानं मी बारीक कापून टाकलेले आहेत. तुम्ही याच्यामध्ये मिरचीही टाकू शकता, खोबऱ्याचे कापही टाकू शकता. हे बघा, असं एकदम फ्लफी होईपर्यंत त्याला फेटून घ्यायचं हाताने. चला आता आपलं वड्याचं पीठ आपण व्यवस्थित फेटलेलं आहे. बघा, मी व्यवस्थित हे पीठ फेटलेलं आहे. तुम्ही जेवढं चांगलं पीठ फेटणार तेवढे तुमचे वडे छान होणार. तुमचं पीठ आहे व्यवस्थित तयार आहे की नाही ही एक ट्रिक आहे. एका भांड्यात पाणी घ्यायचं आणि थोडंसं पीठ टाकून बघायचं. ते पीठ वरती तरंगलं तर समजायचं तुमच्या वड्याचं पीठ परफेक्ट आहे. चला आता हे बघा, हे तरंगतंय. आता आपण वडे बनवायला घेतले. आपण चहा गाळणीची गाळण आहे ती घेतली मी. त्याच्यावर एक गोळा ठेवायचा, त्याला थोडं चहा गाळण्याच्या गाळणीला थोडं पाण्यात भिजवून घ्यायचं, त्याच्यावर एक गोळा ठेवायचा आणि त्याला मधी असं होल करायचं आणि असं तेलात सोडायचं. ज्यांना कोणाला वडे टाकायला जमत नाहीत, येत नाहीत, त्यांच्यासाठी ही स्पेशल ट्रिक आहे. असे वडे बनवून बघा तुम्ही, तुमचे वडे काय मस्त येतील, एकदम बाहेरच्या वड्यांसारखे वडे येतील. बघा वरती तरंगतात म्हणजे आपलं पीठ बॅटर एकदम परफेक्ट आहे. हे बघा, 5-6 वडे मी टाकून घेणार आहे याच्यामध्ये आणि याला मीडियम गॅसवर व्यवस्थित ब्राऊन होईपर्यंत फ्राय करूया आपण. एकदम छान वडे होतात फ्रेंड्स हे. काही ह्याच्यामध्ये सोडा वगैरे तुम्हाला काही टाकायची गरज नाही, एकदम फ्लफी वडे होतात. हे माझी ट्रिक वापरून तुम्ही हे वडे बनवा, तुमचे वडे कधीच बिघडणार नाहीत. व्यवस्थित तळून घेते यांना ब्राऊन होईपर्यंत.
हे बघा, वडे तळून झालेले आहेत माझे. आता हे वडे आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. बघा किती छान वडे आलेले आहेत, खायलाही खूप छान लागतात हे. चला आता आपण आपली डिश सर्व करूया. मी खोबऱ्याची चटणीची व्हिडिओ तुम्हाला ऑलरेडी पोस्ट केलेली आहे माझ्या चॅनलवरती. सांबार, वडा आणि चटणी. कसं काय मग फ्रेंड, कशी वाटली माझी ही रेसिपी तुम्हाला आज? माझी रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला मग पुन्हा एकदा भेटू एक नवीन रेसिपी संगती. Bye bye.